आणखी एक महत्त्वाची बातमी, दारूबंदी कायद्यामध्ये बदल करा, विरोधकांची मागणी समोर येते. सोसायटीच्या आवारामध्ये दारूचं दुकान नको असं वरुण सरदेसाईंनी म्हटलंय. पन्नास टक्क्यांहून अधिक मतदान झाल्यास दारू दुकान बंद करणार अशी भूमिका अजित पवारांनी मांडली आहे.
त्यामध्ये मद्यपी वाहन चालकाने नऊ लोकांचा जीव त्याच्या अपघातामध्ये गेला आणि या संदर्भामध्ये मद्यपान करून कोण जर वाहन चालन करत असेल तर खरं तर किती आपण सुरक्षित चालवतो तर आपलं आयुष्य असुरक्षितच आहे असं रस्त्यावर आल्यानंतर वाटतं. तर अशा संदर्भामध्ये अशी घटना घडली तर त्याच्यामध्ये शिक्षेमध्ये काही अजून कडक शिक्षा करण्यासंदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी कायद्यामध्ये सुधारणा करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे.
आता किती नंबरची लक्षवेधी?
आणि माझा शेवटचा प्रश्न आहे की आपल्या सगळ्यांनाच वेगवेगळ्या सार्वजनिक कार्यक्रमात गेल्यानंतर मद्यपी लोक येऊन नको त्या नको तो त्रास देतात आणि त्यामुळे आपल्याला अतिशय चांगला चाललेला कार्यक्रमात सुद्धा व्यत्यय आलेले, अडथळे आलेले आपण पाहिलेले आहे.
आता सात घ्यायची. मग आता याचं झालं की घ्यायची का सात? सात म्हणायचं ना मग आता लक्षवेधी सूचना क्रमांक सात.
आणि अशा वेळेस सार्वजनिक ठिकाणी मद्यपान जर कोणी केलं आणि गैरवर्तन केलं तर त्याच्यामध्ये आपण कायद्यामध्ये सुधारणा करून काही कडक शिक्षा देण्याची अंमलबजावणी काही आपण उपाययोजना करणार का?
आम्ही विधानसभेचे सदस्य आहोत, आम्हाला हा नियम लागू नाही आहे की एकूण मतदानापैकी पन्नास टक्के मतदान घेतलं तर आम्ही विजयी व्हायचं, पण दारूसाठी आहे. त्या मतदार यादीत जे एकूण मतदार आहे त्याच्या पन्नास टक्के का? झालेल्या मतदानापैकी पन्नास टक्के का नाही? आमदार व्हायचं असेल तर झालेल्या मतदानापैकी तुम्हाला जास्त मतदान असेल तर तुम्ही निवडून येता. आडवी बॉटल, उभी बॉटल. आता जो कोणी अधिकाऱ्यांनी हा जी आर काढला, मी तर देवाला म्हणेल की त्याची पोरं रोज दारू पिऊन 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 त्यांनी बापाला सांगितलं पाहिजे की जगातली सर्वात मोठी चूक केली आहे. समाज स्वास्थ्य बिघडतंय अध्यक्ष महाराज.
माझ्या विधानसभा मतदारसंघात एक टायटॅनिक बिल्डिंग आहे, हाऊसिंग सोसायटी आहे, एस आर एची रिहॅब बिल्डिंग आहे. वरती रेसिडेन्शियल, खाली कमर्शियल, खाली दोन दोन देशी दारूचे अड्डे आहेत. चालण्याच्या अंतरावर ॲसेंट इंटरनॅशनल स्कूल आहे, शंभर मीटरचं सुद्धा अंतर नाहीये, तिकडे दोन दोन देशी दारूचे अड्डे आहेत, ती अजून बंद झालेली नाही. हाऊसिंग सोसायटीचा विरोध असताना सुद्धा ती सुरू आहे. आणि जो आत्ता सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला, पन्नास टक्के मतदान घ्यायचं, मुंबई शहरामध्ये वॉर्डाचं पन्नास टक्के, आमचे वॉर्डच पन्नास हजाराचे आहेत, पंचवीस हजाराचं मतदान केवळ एक दारूचं दुकान बंद करायला एवढ्या लोकांचं कसं होणार?
तर महानगरपालिका, नगरपालिकेच्या हद्दीत तेथील वॉर्डातील स्थानिकांनी अशा पद्धतीच्या जर तक्रारी केल्या, त्यांना त्रास होत असेल तर वॉर्डातील पंचवीस टक्के मतदारांनी ते दुकान बंद करण्याच्या निवेदन दिल्यास अशा वॉर्डातील मतदान वॉर्डामध्ये मतदान घेऊन ते दुकान बंद करण्याचं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदारांनी किंवा महिला मतदारांनी मतदान केलं तर ते दुकान बंद करण्याचा निर्णय हा विभाग त्या ठिकाणी घेत असतो. हाही अधिकार आपण तिथल्या नागरिकांच्या करता दिलेला आहे.
दरम्यान हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि यासोबतच यावर आता पुढे काय कारवाई होणार याबद्दल थेट महेश लांडगे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
आपल्यासोबत बोलण्यासाठी पुण्याचे आमदार महेश दादा लांडगे आहेत. दादा, काय सांगाल, नेमका तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे, खरं तर तो पुण्यापुरता नसून पूर्ण राज्यामध्येच ती समस्या आहे, याकडे लक्षवेधी तुम्ही केलेली आहे आणि अशी मागणी केलेली आहे की ज्या ज्या सोसायटीजमध्ये बिअर शॉप साठी परमिशन नाही तिकडचे तुम्ही रद्द करायला सांगितलेले आहेत परवाने, नेमका काय मुद्दा आहे?
काय झालंय, राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे एकोणीसशे बहात्तरच्या नंतर नवीन परवाने दिले नाहीत, पण नवीन आता बिअर शॉपी झाल्यात आणि काही ट्रान्सफर झालेले परवाने आहेत, म्हणजे या जिल्हा टू जिल्हा प्रा ट्रान्सफर केलेले आहेत. ते सोसायटीच्या जे कॅम्पसमध्ये कमर्शियल बिल्डिंग्स आहेत त्याच्यामध्ये ते झालेले आहेत. आता तिथं राहणारा जो परिवार आहे, कुट कुटुंब आहे जिथे त्या सोसायटीत राहणार, त्या लोकांना येता जाताना तिथे त्रास होतो. हे लोक बिअर शॉपिंगमध्ये असतील किंवा वाईन्समध्ये असतील, वेगवेगळ्या परवान्यात असतील, तिथंच बसतात गाडीमध्ये, तिथंच बाटली टाकतात, येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना त्रास, मुलांना त्रास, ज्येष्ठांना त्रास. सोसायटीच्या लोकांनी जर तक्रार केली तर तो परवाना कॅन्सल करण्यात येईल किंवा तो परवाना दुसरीकडे शिफ्ट करण्यात येईल. अशा प्रकारचा निर्णय आज सभागृहात झालेला आहे. लोकांसाठी हा फक्त माझ्या मतदारसंघापुरता विषय नाही, तर पूर्ण राज्यभर हे सगळीकडे आहे. अनऑथराईज पण जिथे दारू विकली जाते, जिथे असे मटक्याचे अड्डे, जुगारीचे अड्डे, त्याच्यावर तिथल्या संबंधित लोकांनी तक्रार केल्यानंतर तिथल्या संबंधित पोलीस प्रशासनाने त्याच्यावर लगेच कारवाई केली पाहिजे. या संदर्भामध्ये आम्ही मागे आग्रही होतो, आत्ताही आणि पुढेही राहणार.
आपल्यासोबत बोलण्यासाठी महेश दादा लांडगे होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.